काय करतेस ग? बस तू ना टीव्ही मोबाईल पाहत राहता नुसती. बरं ठीक आहे, मी आता स्वयंपाक करून ठेवला आणि माझी शाळेची वेळ झाली आहे, मी निघते. जेवण करून घे वेळेवर. आणि हो, आजी घरात आहे, आजीकडे लक्ष देशील, ठीक आहे?
ए स्वीटी, तुला ऐकायला नाही आलं का? आईने काय सांगितलं आहे? फक्त मोबाईलमध्ये लक्ष असते तुझं. मला पण कॉलेजमध्ये जायचं आहे, मला वेळ झाला आहे. आजीकडे लक्ष ठेवशील हा? आजीची काळजी घेशील.
ए स्वीटी, स्वीटी, माझा चष्मा दिसला का ग? पोट्टी तर मोबाईल मध्येच राहते, अजिबात लक्ष देत नाही. ए पुरी, बरी झाली का? चष्मा दिसला का? जाऊ दे, माझा चष्मा मला शोधा लागेल.
अ, स्वेट आहे, जेवण घ्या जावा पोरी.
बाई जोडी मस्त आहे, मस्त जोडी लावते.
हा पोरी, तुझी आई किती छान आहे. जेव जेव लवकर जेव. भाजी बी चिराची आहे बाबा. हा पोरे, जेव ना.
मी येऊ का मदत करायला? भाजी चिरायला मी आता मी मोकळ्याच आहे.
भेटला का तुमचा चष्मा?
नाही.
जा शोधा त्या खोलीत, माझ्या मागं काही लागू नका तुम्ही.
हो, बर बर. मी गुढी तशीच आहे मायवाली, पोट्टी तशीच आहे आणि गुढी तशीच आहे, अजिबात किंमत देत नाही.
त्या अरे स्वीटे, मला कसं तरी वाटत आहे पोरी. अ, पाणी आण. अ, स्वीटे, पाणी आण.
काय झालं, काय झालं? अगं स्वीटी, तुझं लक्ष कुठे आहे? बघ आजी पडली खाली. बेटा पाणी घे ग. घरात कोणी आहे का? बघ आजीला काय झालं. स्वीटी, तुझं लक्ष कुठे आहे?
फोन कर म्हणा डॉक्टर.
फोन, डॉक्टरला फोन कर ग, डॉक्टरला फोन कर, बोलो.
हॅलो हॅलो डॉक्टर,
आता बरं वाटत आहे? पाणी द्या, पाणी.
हा, बोला बोला.
तुमच्याकडे आजीला त्रास होत आहे तर लवकर या बरं.
बरं बरं, येत आहे मी.
कसं तरी वाटत आहे पोरीला. पाणी मागितलं, पोरगी पाणी द्यायला तयार नाही.
हा. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
तिचं लक्ष सगळं मोबाईल मध्ये. काय करतेस तू? ठेव मोबाईल खाली.
मला चेक करू द्या, चेक करू द्या मला. चेक करू द्या. अरे बापरे, हा अटॅक आलाय, अटॅक आलाय, अटॅक. लवकर लवकर हिला दवाखान्यात घेऊन जा.
यांना उचलून आपण हे ठेव.
ए पुरी,
आता तरी मोबाईल खाली ठेव.
दवाखान्यात ॲम्ब्युलन्स बोलवा, ॲम्ब्युलन्स बोलवा. चला चला लवकर, चला चला.
ठेवतेस की नाही तुझा मोबाईल? बघ आज आजीला काय झालं असतं. अगं इकडे लक्ष दे, बघ तुझ्या आजीचा जीव गेला असता आज. तुझ्या या मोबाईल पाहण्यामुळे, या मोबाईलच्या वेळामुळे तुझ्या आजीचा आज जीव गेला असता. हे चाललं असतं का तुला? ठेवतो मोबाईल बाजूला. इथे इकडे.
याच्यानंतर मी कधीच मोबाईल बघणार नाही.
माझी लाडाची.
<laughs>